परिवर्तन प्रचार दौरा. चला, तालुक्यात परिवर्तन घडवूया. डॉक्टर जितेंद्र कुमार ठाकूर यांना आमदार बनवूया. जितेंद्र कुमार ठाकूर यांचं चिन्ह आहे ट्रॅम्पेट, तुतारी. डॉक्टर जितेंद्र युवराज ठाकूर, शिरपूर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार, यांचं चिन्ह आहे ट्रॅम्पेट. ट्रॅम्पेट या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत. लक्षात ठेवा, एक नंबर बटन. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार किरण दामोदर तडवी यांचा चिन्ह आहे हाताचा पंजा. या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. मतदान दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी साय सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत. सिंदखेडा विधानसभा मतदारसंघ भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार जयकुमार भाऊ रावल यांच्या प्रचारार्थ सिंदखेडा इथं भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आमदार पंकजाताई मुंडे यांची जाहीर सभा झाली. सभेत पंकजाताई मुंडे यांनी आमदार जयकुमार भाऊ रावल यांना प्रचंड मतांनी निवडून आणण्याचं आवाहन केले. आमदार जयकुमार भाऊ रावल यांनी देखील मार्गदर्शन केले. सभेत प्रचंड जनसमुदाय उपस्थित होता. लक्षात ठेवा, क्रमांक तीन, नंदुरबार जिल्ह्याचे शिल्पकार डॉक्टर विजयकुमार गावित यांची जाहीर सभा दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता. स्थळ सारंग हॉटेल समोर, सारंगखेडा. डॉक्टर विजयकुमार कृष्णराव गावित यांचं चिन्ह आहे कमळ. कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.